नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा जोर वाढलाय. महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ पंचवटी पेठ रोड येथील सागरभाऊ जाधव यांच्या उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या वतीनं पाठिंबा दर्शवण्यात आला. आज दिनांक 17/11/2024 दुपारी 1 वाजता भव्यदिव्य अशी बाईक रॅली काढून परिसरातील मतदार बंधू भगिनींना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. नाशिक पूर्व मतदारसंघात ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी केलेल्या विकास कामांमुळे यंदा देखील नाशिक पूर्वमधून मतदार त्यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी दिली.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांना पेठरोड परिसरातील सर्व नागरिकांचा पाठिंबा असून उघडे बंधू फ्रेंड सर्कल नाशिक यांचा पण पुरेपूर पाठिंबा आहे. तर राहुल भाऊ ढिकले यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. 4 नंबर बटन दाबून राहुल भाऊ ढिकले यांना विजयी करा. बघा आता.
नाशिक पूर्व विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या पेट्रोल परिसरात उघडे बंधू फ्रेंड सर्कल यांच्या माध्यमातून सागर भाऊ जाधव अशी भव्य बाईक रॅली काढण्यात आली आणि या बाईक रॅलीमध्ये युवकांचा भरपूर प्रोत्साहन मिळाला. या बाईक रॅलीच्या माध्यमातून निश्चित आम्हाला असं कळलेलं आहे की राहुल भाऊंचा विजय नक्कीच होणार आणि यंदा गुलाल सुद्धा राहुल भाऊंचाच असणार.
पेठ रोड, दत्तनगर, शनी मंदिर, पेठ नाका, दिंडोरी नाका या परिसरात सागरभाऊ जाधव यांच्या उघडे बंधू फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उघडे बंधू फ्रेंड सर्कलचे अंकुश भोसले, रोहित मालपुरे, सुमित निकम, कुणाल थोरात, पप्पू त्रिभुवन, बंटी दराडे, कैलास गायकवाड, भोला गांगुडे, रोशन मुकणे, कुशाल शिंदे यांच्यासह प्रचंड नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin महाराष्ट्र, नाशिक.